वर्धा जिल्ह्यातील तळोदी गावात पोलीस पाटील विजय कोल्हे यांनी एक प्रेरणादायी उपक्रम राबवत मुलांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. आजारी पडण्याचं मुख्य कारण अस्वच्छता असल्याचं अधोरेखित करत त्यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छ हात धुण्याच्या सवयीचं महत्त्व गाण्याच्या माध्यमातून शिकवले. तळोद येथील प्राथमिक शाळेत मध्यान्ह भोजन होण्यापूर्वी पोलीस पाटील विजय कोल्हे यांनी हातात माझ्या पैसा या गाण्याच्या माध्यमातून मुलांना हात स्वच्छ धुण्याची पद्धत प्रात्यक्षिक करून दाखवली. गाण्यातील ओळी आणि प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून त्यांनी स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण केली आहे. अस्वच्छतेमुळे होणाऱ्या आजारांवर जोर उपक्रमादरम्यान पोलीस पाटील कोल्हे यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की अस्वच्छ हातामुळे जास्तीत जास्त आजार होतात, त्यामुळे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी हात स्वच्छ धुणे किती गरजेचं आहे हे समजावून दिलं. स्वच्छतेच्या या सवयीने केवळ मुलांचेच नाही तर त्यांच्या कुटुंबांचे आरोग्य सुधारेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. उपस्थित मान्यवरांची साथ या उपक्रमात प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण क्षीरसागर, सहाय्यक शिक्षिका स्वाती जगताप आणि अंगणवाडी सेविका कविता बावणे यांनी सहभाग घेतलाय. त्यांनीही मुलांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी प्रयत्न केले. शाळेतील विद्यार्थीही हा उपक्रम मोठ्या उत्साहाने अनुभवलाय आणि गाण्याच्या माध्यमातून स्वच्छ हात धुण्याची प्रक्रिया शिकून घेतली. पोलीस पाटील विजय कोल्हे यांनी हा उपक्रम राबवून गावातील मुलांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा संदेश दिलाय. त्यांनी सांगितलंय की स्वच्छ हात धुणे हे केवळ सवय नसून आरोग्य राखण्याचा पाया आहे. जर प्रत्येकाने ही सवय अंगीकारली तर मोठ्या प्रमाणावर आजारांवर नियंत्रण मिळवता येईल. समाजासाठी प्रेरणादायी उपक्रम हा तळोदी गावातील नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला असून मुलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी असे उपक्रम गरजेचे असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या प्रकारच्या उपक्रमामुळे मुलांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होईल आणि समाजातही स्वच्छतेबाबत सकारात्मक बदल होईल. Garja Maharashtra twenty four news करिता हर्षाली सातघरे, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.